नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी नागपूर हिवाळी अधिवेशनात आहो, अ, नागपूर विधानभवनामध्ये आणि अधिवेशन सुरू आहे. नेमकं अधिवेशनातून जे प्रश्न घेऊन आलेले आमदार पत्रकारांसमोर येऊन काय म्हणाले ते जरा ऐकूया.
होयचे बहुमत. हा चल,
विरोधकांकडनं सत्ताधारी असं म्हणतायत की विरोधी पक्षनेत्याचं जे संख्याबळ आहे ते विरोधकांना कळत नाहीये, त्यामुळे कुठेतरी आता भास्कर जाधवांना सुद्धा कॉर्नर केले जाते.
मला वाटतं ही जी चर्चा सुरू झाली आज सकाळी सुरू झाली की विरोधी पक्ष नेता कोण होणार, कधी होणार, काय होणार, मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार असलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे, कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस म्हणजे आमच्या विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसतात. सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकार विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्य आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, ह्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे आमच्या कानावर येतंय की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागलेले आहेत. नेमकं कोणी ह्याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे कळेल.
या बावीस मंत्री आहेत का?
आदित्यजी, आदित्यजी काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धवजींवर टीका केली होती, उपहासात्मक होती की इंडिगो क्रायसिसमध्ये उद्धव ठाकरे, तुम्हाला माहिती असेल की इंडिगो विमानात जात नाही, चार्टर्डनी येतात आणि आज भाजप प्रसाद लाड आणि चित्रा वाघ आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले. ते ट्विट सुद्धा त्यांनी केलं, मग ते डिलीट करायला लागलं.
मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कशासाठी ही टीका केली, जे इंडिगो घोळ झालेला आहे तिकडच्या सगळ्या पॅसेंजर्सची थट्टा उडवण्यासाठी केली का, त्याच्यावरनं लक्ष विचलित करण्यासाठी केली का, केंद्र सरकार किंवा भाजपाचं केंद्र सरकार ह्याला प्रश्न विचारू नये म्हणून केली का, हा सगळा एक वेगळ्या गोष्ट वेगळी गोष्ट झालीच. पण काल स्वतः मुख्यमंत्री हे चार्टर्ड प्लेननी आले, त्यांचं विमान दोनदा मुंबईला गेलं, इतर मंत्र्यांना आणलं, दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेननी आले.
आज काही भाजपचे आमदार चार्टर्ड प्लेनने आले, पण ह्याहूनही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, विधानसभेचा प्रचाराचं तर वेगळंच, आत्ता सगळ्या ज्या नगरपंचायत आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री, म्हणजे पद ते खरं ग्राह्य पकडू शकत नाही, हे कुठे हेलिकॉप्टरनी फिरतायत की इंडिगोनी फिरतायत, स्पाइस जेटनी फिरतायत, एस टी पकडून फिरतायत, गाडीनी तरी फिरतायत का? एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत, जायला रस्ते नाही आहेत, दोन दोन हेलिकॉप्टर जातात. तसंच जर पाहायला गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हे हेलिकॉप्टर घेऊन मंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री फिरत आहेत. त्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिदा वा-, वाटला जातोय हे देखील आम्हाला कळावं. कारण आम्ही ज्या विमानातून आलो आमच्या बॅगा तशा काही एवढ्या मोठ्या नव्हत्या. हे प्रचारात तीन तासासाठी तिथे जातात, वीस मिनिटासाठी जातात, पण आनंदाचा शिदा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात. हा कुठचा वाटप नेमका होतोय? आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा ह्या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर चौदा नंतर हे एअरलाईन मारत मारत मोनोपोली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आणि नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय ह्याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, नव्वदच्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची. तसं पाहायला गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी, त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता, आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती.
आदित्य जी, आदित्य जी, कल अ, एकनाथ शिंदे जी ने कहा है।
एक मिनिट, मराठी पूर्ण होऊन हिंदी करूया.
या
तपोवन वृक्षतोडी संदर्भात जे आहे,
आदित्यजी, या बावीस आमदारांचा आपण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची भेट घेऊन त्यांना काही समज तपोवन वृक्षतोडी संदर्भात जी आपली भूमिका आहे.
एक मिनिट, हे करून इथे येतो. काय काय बघा, याच्यात समज गैरसमज म्हणजे तपोवन नाशिकमध्ये, अं, मग आत्ता मी ऐकलं ठाण्यामध्ये सातशे झाडं ते मेंटल हॉस्पिटल आहे तिथे, परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क, अं, हे देखील त्यांनी आता जिथे मंत्र्यांचे बंगले आहेत, तुम्हाला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत, ते छाटायला जाणार, त्याचं वेगळं एक मॅप बनवतात, प्लॅन बनवतात. तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते, मी मंत्री असताना ते थांबवलं होतं, तरी भाजपचे लोक ते कापायला मागेच आहेत. अरावली जे राजस्थान, गुजरात, हरियाणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतोय जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहिती आहे. मग हायवे, बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहिती आहे. तसंच पाहिलं गेलं तर ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडॉर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं. मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे? मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय? अं, वेस्टर्न घाट्समध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील यांना मायनिंग सुरू करायचं आहे. एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचंच नाही, जगू शकतच नाही कोणी, अशी परिस्थिती करून ठेवायची.
आमदारांमध्ये ज्या बावीस आमदारांचा आपण उल्लेख केलेला आहे किंवा त्यामध्ये काही मंत्री आहेत, त्यांना नेमकं कोण लीड करत आहे?
ज्येष्ठ पत्रकार थांबा.
बघा, आता बावीस आमदारांमध्ये मी असं कोणतरी व्हाईस कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा, अं, ह्यांचे काय उद्योग धंदे चालतात हे मला माहित नाही.
आदित्य जी, कल
हा, पण त्याच्यात पुढे काय
विश्व हिंदू परिषदेला
नाही, पण त्याच्यात काही अनियमितता आहे का, घोटाळा आहे का, ते असेल तर सांगा, आम्ही आणू लोकांसमोर.
सर, कल एकनाथ शिंदे जी का कहना है कि विरोधी पक्ष स्पीड ब्रेकर का काम कर रहा है, हमारा पैर एक्सेलरेटर पे रहता है, उसके बाद भी प्रोजेक्ट्स की धीमी गति क्यों है?
बिल्कुल, क्योंकि इनका पैर एक्सीलरेटर पे रहता है लेकिन आंखें पैसों पे रहती है, रास्ते पे नहीं रहती है.
आदित्य
इसलिए तो हमें स्पीड ब्रेकर गतिरोधक बनना जरूरी होता है.
आदित्यजी, विरोधी पक्ष नेते पदावरून टोलवाटोली का होत आहे? सभापती, अध्यक्ष मुख्यमंत्र्यांवरती टाकतात किंवा योग्य नियम जेव्हा होईल तेव्हा आम्ही कळवू असं म्हणतात. मुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष महोदयांवरती ढकलाढकली करतात, असं का होत असेल?
आता तुम्ही टोलवा टोलीचा विषय घेतलाय, पण यांचं जे काही झोलवा झोलवी चालते ते थांबवण्यासाठी त्यांना आम्ही थांबू अशी भीती वाटते.
हिवाळी अधिवेशन दोन महिन्याचं घेण्यात यावं असं नाना पटोलेंनी मागणी केली आणि भास्कर जाधवांनी त्याला दुजोरा दिला आहे, पण अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी याकडे पाठ फिरवली.
एक मिनिट, एक मिनिट. हो, कारण थंडीच नाही तर ते हिवाळी अधिवेशन जेव्हा सुरू होईल. पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्त्वाचं आहे, जे आत सगळी चर्चा होते, अर्थात बी एस सीच्या चर्चा बाहेर करत नाही कोणी, बरोबर आहे, पण ते जरी झालं तरी हे नेमकं अधिवेशन आपण पाहतोय, म्हणतात सात दिवसाचं चर्चा आहे, पाच दिवसात उरकतील. तसं पाहायला गेलं तर सगळ्यात मोठा जे काही कामकाज आहे ते सप्लिमेंटरी डिमांडचं आहे, पुरवणी मागण्यांचं आहे. मग नेमकं काय नक्की चर्चेला तुम्ही आणणार आहात? कुठेतरी काही पॉलिसी चर्चा आणणार आहेत का? जी शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यावर चर्चा होणार आहे का? काय मदत तुम्ही दिली त्याच्यावर चर्चा होणार आहे का? शहरांचं जे आपण पाहतोय सगळी वाट लागत चालली त्याच्यावर काही चर्चा होणार आहे का? अजनीवन असेल, तपोवन असेल, पुण्यातलं रिव्हरफ्रंटचं पूर्ण विनाश करण्याचा प्रयत्न असेल, ह्याच्यावर चर्चा होणार आहे का?
मी हे म्हणत होते, माझा प्रश्न असा होता की बा दोन्हीकडे म्हणजे एकीकडे तुमचं नाव विरोधी पक्षनेता म्हणून सुचवलं जाते आणि दुसरीकडे भास्कर जाधव सरांचं नाव सुचवलं जातं.
बिलकुल नाही, कुठेही दुमत नाहीये. आम्ही जे नाव पहिलं सुचवलेलं आहे तेच आहे. ही अफवा जसं मी सांगितलं एका गटातल्या दोन लोकांनी पेरलेली आहे सकाळी आणि ते एक चॅनल चालवली. अफवांवर विश्वास ठेवू नका, हा सोर्स चुकीचा आहे.
आदित्यजी, तळ कोकणामध्ये
पण ह्याच्यावर विश्वास ठेवा की त्या गटातले बावीस लोक उडी मारायच्या तयारीत आहेत.
आदित्यजी तळ कोकणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजपवरती पैसे वाटप करत असल्याचा आरोप केला होता. मात्र आज विधान भवनाच्या आवारामध्ये आमदार निलेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची मन की बात होताना पाहायला मिळाली.
बघा, मी त्यांच्या अंतर्गत विषयावर बोलणार नाही, पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे. बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणं योग्य नाही, त्यांनी सगळं चोरलेलं आहे.
अद्यापर्यंत सात बारा कोरा झाला नाही, काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे ह्यांनी आता जाऊन शेतकऱ्यांमध्ये बोललं पाहिजे की जे त्यांनी निवडणुकीच्या आधी वचनं दिली होती ती कधी पूर्ण करणार. आपल्याला आठवत असेल इकडच्याच अधिवेशनात उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती. कर्जमाफी पण आम्ही बोलत नाही, मुक्त बोलतो आम्ही, माफ गुन्हेगाराला करतो. पण हेच सरकार, भाजपचं सरकार आणि सोबत दोन जे गट आलेत ते आता थट्टा उडवतात शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची.
मित्रांनो, आपण अ, ऐकलत ना आमदार साहेब काय म्हणाले ते. तर नक्कीच ज्या सामान्य माणसांच्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, कर्जमाफीची समस्या आहे, अ, युवकांच्या समस्या आहे, बेरोजगारींच्या समस्या, अशा अनेक अ, समस्यावर जे आहे विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात आणि ते प्रश्न घेऊन जे आहे ते पत्रकारांकडे या पोडियमकडे येतात. तर नक्कीच आम्ही आणखीनही तुम्हाला असेच व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहू. तोपर्यंत डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.